Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. फटाक्यांची आतिषबाजी, डीजेचा दणदणाट आणि पारंपरिक पद्धतीनं लेझिम खेळून कावडी मिरवणुकीचं पाथर्डी शहरात जोरदार स्वागत झालं. सायंकाळी अनेक कावड्यांची वाजत गाजत मिरवणूक निघाली. फटाक्यांची आकर्षक आतिषबाजी, भंडाऱ्याची उधळण, डीजेचा दणदणाट, त्याचप्रमाणे पारंपरिक वाद्यानं ही कावडी मिरवणूक पार पडली आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येनं ही मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी केली. या मिरवणुकीला अनेक वर्षांची परंपरा आहे. पाथर्डी शहराजवळील शिरसाटवाडी येथील काळभैरवनाथांची यात्रा, रांजणी येथील खंडोबाची यात्रा, शहरातील पोळा मारुती येथील हनुमान जन्मोत्सव आदींच्या कावड मिरवणुकीनं अख्खं पाथर्डी शहर भक्तिमय झालं. तर मंगळवारी हनुमान जयंती असल्यामुळं काही गावच्या कावड्या पाथर्डी शहरातून मार्गक्रमण करत होत्या. यात सर्वात लक्षवेधी कावड ठरली ती शिरसाटवाडी गावची. या गावातील हजारो तरुण युवक आणि पुरुष मंडळी काळभैरवनाथांच्या यात्रेसाठी पैठण या ठिकाणाहून गंगेचं पाणी कावडीद्वारे आणून भैरवनाथांना जलाभिषेक घालतात. त्यासाठी दोन दिवस अगोदर ही सर्व मंडळी पैठणच्या दिशेनं प्रस्थान करतात. त्यानंतर नाथसागर जलाशयातून पाणी घेतल्यानंतर पाथर्डीच्या दिशेनं पायी चालत येतात. पैठण ते शिरसाटवाडी दरम्यानचं सुमारे पन्नास ते पंचावन्न किलोमीटरचं अंतर भर उन्हामध्ये ही मंडळी खांद्यावर कावड घेऊन पायात कोणताही पादत्राण न घालता श्रद्धेपोटी चालतात. तर या जलाभिषेकासाठी भाविकांनी संकल्प सोडलेला असतो. त्यांची इच्छा पूर्ण झाली, मागणं पूर्ण झालं की तो संकल्प पूर्ण करण्यासाठी ते कावडीद्वारे जल आणून या देवाला जलाभिषेक करतात. आज तागायत ही परंपरा सुरू आहे. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.